Hello, good morning. तर आम्ही ना इकडे हॉस्पिटलला आलेलो आहोत आणि अचानक हॉस्पिटलला का बरं आलेलो आहोत, मॅटरच तसं झालेलं आहे. तर त्याच्यामुळे अगदी काहीच कळायच्या आत ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. व्हिडिओ पुढे बघा कंटिन्यू, म्हणजे तुम्हाला कळेल का नेमकं काय झालं होतं. अगदी सिरियस मॅटर झालेला होता. हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आहे ना खूप टेन्शनमध्ये आम्ही सगळेजण. रात्री ना काय झालेलं की माझ्या मुलाकडून आहे ना गाडी पलटी झाली आहे. त्याच्यामुळं मग आम्ही सगळे रात्रीचं, काल पण व्हिडिओ टाकला नाही, आज टाकला नाही. तर आत्ता प्लॉटवर आले होते मी. तिकडे बघा आमच्या घराचं काम चालू आहे. आणि दादा काय खातो तू? चिप्स खातो. हे बघा, याला घ्या उचलून, जा याला उचलून घ्या.
प्रकाश.
तर हे बघा तुम्हाला मी काम दाखवते. आणि ना काल आम्ही खूप टेन्शनमध्ये असल्यामुळे आहे ना मी व्हिडिओ काय बनवलेले नाही आहे, शिवायलाही काही बसले नाही आणि माझ्या दाढीचे टाके पण काढायचे होते. तर गाडीची अवस्था मी तुम्हाला इकडं पीक लावते. गाडी पलटी झालेली होती, त्याच्यामुळे ना आम्हाला काहीच सुचलं नाही. आम्ही गाडी इथं आणून लावलेली आहे, पण त्या गाडीवरती ना झाकण टाकलेलं आहे. तर मी तुम्हाला गाडी पण दाखवते थोडी पुढे गेल्यावरती. तर इकडे कलरचं काम चालू आहे बघा. कलर दिला आहे थोडासा, कधी काम पूर्ण होईल काय माहिती नाही. हे बघा, तर असा कलर दिलेला आहे. फरची बसवायची बाकी आहे. थोडंसं काहीतरी चांगलं व्हायला लागलं ना तर काहीतरी येत असतं दुःख. हे बघा इकडे किचनचं काम पण चालू आहे थोडंसं.
पत्रिका वाचली, महादेव मंदिराचा जीर्णोद्धार. महादेवरावच्या निमित्ताने महादेवरावच्या दरबारात तर कार्यक्रम आहे, तर त्या संबंधाने उल्लेख व्हावा म्हणून मी आलेलो आहे.
तू पायी पायी चालत नाही, चप्पल आणलेली नाहीये. इकडे टॉयलेट बाथरूमचं काम आहे असं आणि किचनचं काम आहे ना कुठपर्यंत आलंय बघा. हे बघा ही मोठी खिडकी तिकडं त्यांना बसवायला लावली होती, त्यांनी काय अजून बसवलेली नाहीये. तर ह्या दोन बसवल्या, ते पूर्ण झाल्यावर दाखवणारच आहे मी तुम्हाला. हे बघा, हे बाहेर जायचा रस्ता आहे आणि हा इथून पण आत एंट्री करायचा रस्ता आहे. तर तुम्हाला आहे ना मी आता गाडी दाखवते. गाडी तर झाकून घेतली त्यांनी.
आणि ना येवला नगरमनमाड जो हायवे आहे ना, त्याला ती गाडी डायरेक्ट ब्रेक असे कामावरतीच आलेली, ती ब्रेक टच झाले होते, त्याच्यामुळे ती गाडी पलटी झाली. एकदम थोड्यावरून वाचलेलो आहे आम्ही. म्हणजे आमचं घर, माझा मुलगा एकटाच होता गाडीत, कायम दादा असतो सोबत त्याच्या. तर ही एक आहे पिकअप आणि तिकडं ती गाडी जी आहे ना ती झाकून ठेवली, तिच्या काचा बिचा सगळ्या फुटल्या. तर मग मला काही यायला भेटलं नव्हतं, म्हटलं चला आत्ता जाऊ. ती बघा तिकडं झाकून ठेवलेली गाडी दिसते का, बोलेरो गाडी. तर असं झालेलं आहे बघा, काय एकदमच हँग झालं डोकं, फार काही सुचत नाही काय नाही. तर काम इथपर्यंत आलेलं आहे बघा, असं आता असं दिसतंय. मला येऊन कमीत कमी मी मागे व्हिडिओ टाकलेला ना तेव्हा मी आली होती, त्याच्यानंतर आत्ता आले. तर बघू आता किती दिवस लागतात ते. आणि काम तर घरातलं तुम्हाला माहिती, ब्लाऊजचं काम अजून नऊवारी वगैरे पण बाकी. TV बसवली आहे इथं, वायफाय पण बसवलं आहे, नेटचं कनेक्शन. तर अशा पद्धतीने काम इथपर्यंत आलं आहे. हा बघा, हा एंट्री, इथून हॉलचा दरवाजा एंट्रीचा. तिकडे एक भिंत येणार आहे ते टॉयलेट बाथरूमच्या समोर, तिने 3 फुटाचा गॅप सोडून. आणि एवढा मोठा हा हॉल आहे. इकडं माझं शॉप राहील. लाईट नाही आता, म्हणजे लाईट बंद केली आहे लाईट. तिकडे एक रूम, त्या तिकडे एक रूम, असे असं आहे. दुसऱ्यांचं ऐकतो ना आपण तेव्हा आपल्याला वाईट वाटतं खूप, पण आपण फक्त हळवा व्यक्त करतो. पण जेव्हा स्वतःवरती अशी वेळ येते ना तेव्हा खूप अवघड आहे मैत्रिणींनो. जेव्हा असा प्रसंग येतो ना तर विचारायला नको की काय करावा, कोणाला फोन करावा, काहीच काहीच सुचत नाही. दिवसभर आज खूप पाहुणे आलेले होते आणि इकडे ना थोड्या वेळासाठी मी गाडी बघायला आले, पण माझ्या मिस्टरांनी गाडी काही ओपन केली नाही, कारण का ती गाडी बघून मला खूप म्हणजे खूप वाईटही वाटलं असतं आणि मला रडू आवरलं नसतं माझं, म्हणून मग ती गाडी बांधून ठेवलेली आहे. तर चला आता आपण आता घरी जात आहोत, कारण काय ना इकडं दादाला अजून एवढी सवय नाही आहे. दादा सारखा म्हणतो की घरी जायचं. आता इकडं राहायला आल्यावर हा दादा काय करेल काय माहिती, सारखं आला का इकडं जायचं, आपल्या घरी जायचं, कसं होणार आहे आमचं काही कळत नाही. तर चला घरी जाऊ आपण.
घरी आलेलो आहोत आणि इथं आहे वैष्णवीची मावशी जे आहेत ते पाहुणे म्हणून भेटायला आलेले होते. पण आता वैष्णवीला पण दोन जुळ्या मुली आहेत, तर ही वैष्णवीच भाकरी करत होती आणि मी लसूण सोलत होते. तर ते मावशी म्हणजे माझी वेईनबाई बसल्या भाकरी करायला आणि आमच्या गप्पा पण चालू होत्या. तर ते जेवण करूनच आम्ही पाठवणार आहोत. तर ते उशिरा आले होते थोडेसे, म्हणून मग म्हटलं जेवण करूनच जात. ते निघाले होते तरी पण आम्ही मग त्यांना थांबून ठेवलेलं होतं. पाहुणे चालूच आहेत बघा इकडे रात्रीपर्यंत, म्हणजे 10:30 10:45 वाजेपर्यंत. आज दिवसभरात किती लोक येऊन गेले मी तुम्हाला सांगू शकत नाही. आणि इथे बघा वैष्णवीची मावशी इतकी सुंदर अशा भाकरी करत होती. ही म्हणजे चुलीवर सुद्धा एवढ्या भारी भाकरी होणार नाहीत, अशा मस्त भाकरी करत होती. आलेल्या भेटायला बघा आमच्या पाहुण्या, आणि पाहुणेलाच बसवलं त्यांच्या लेकीने भाकरी करायला, मी नाही बसवलं बरं का. आणि भाकरी इतक्या भारी करून राहिल्या बघा त्या. त्यांच्या लहान लेकीला भाकरी करता येते नाही, शिकवून द्या भाकरी कशा चालू आहे. त्यांना जेवण बनवतोय, म्हटलं जेवण करून आता जवळच आहे तिकडं गाव यांचं, आणि त्यात येती पण नाही जास्त दिवसांनी येतात त्या, त्याच्यामुळे मग म्हटलं आज जेवण करून जाई, तर वेळ आल्या का लगेच निघून जात्या है ना.
हम्म.
हां,
मला वेळ नाही ना हो, त्यांना.
वेळ नाही राहत त्यांना, दोघं बी बाहेर जाते जरा कामाला, त्याच्यामुळे अशा आमच्या भाकरी चालल्या आहे. तिकडे आमचं भाजी होती, थोड्या वेळाने आम्ही आता जेवण करू. पेशंट आणि ते बाहेर बसले गप्पा मारीत. कशा तरी लावला होता त्यांनी.
लसूण आता 250 रुपये पावशेर झाला.
हा का?
ऐका का तुम्हाला?
ह्या 120 पावशेर.
200 300 रुपये 350 रुपये किलो लसूण झाला आता.
आम्ही
किती? 350 रुपये.
250 200 होता बाई माग.
नाही, आता 350 रुपये किलो लसूण. आता काही घ्यायला परवडायचं नाही लसूण.
पण मग तरी बी आता कांदे किती महाग झाले होते माग, 100 रुपये, तरी आपण घेतच होतो ना, खातच होतो.
हम्म. घेतच होतो ना, खाल्ल्याशिवाय
पण जी वस्तू आपल्याला भेटत नाही तिचं महत्व कधी कळत, तिचे भाव वाढले का आणि त्या वस्ती जास्त चवदार लागून जाते ती वस्तू.
कळत तेव्हाच कळतं.
त्यांना दाखवायलाच न्यायला पाहिजे होतं तिकडचं घर पण.
नाही, आता आम्ही निवांत येऊ बघायला तिकडे खरंच.
हा
पुढच्या टायमाला आहे ना निवांत येऊ.
नक्की या, लवकर या जरा, नाही तर एखाद्या दिवशी अपडे घ्या.
नाही, थोडंसं लवकर अपडे घेऊ. नाही, सुट्टीच घेऊ, पण मग येऊ निवांत बघायला तिकडं.
उलट तुमच्या दिघे ताईला सांगा, त्यांनी बोलावलेलं आहे.
कधी आम्ही डायरेक्ट तिकडे राहायला गेल्यावर का?
हा,
राहायला गेल्यावर का डायरेक्ट?
अहो तुम्ही राहायला जा तोपर्यंत येऊन आम्ही असं कसं काय?
तेच ना,
दिघे कोण दिघे?
दिघे मॅडमचीच कोणीतरी रिलेटिव्ह आहे.
हा.
यांना मॅडम आहे ना, दिघे मॅडम आहे
हा का?
रवांदा.
रावण.
राहून द्या मध्ये, राहून द्यायच्या का?
हा हा, SGM कॉलेजला आहे.
हा का? ते त्यांच्याच हा का?
हा.
मग त्यांच्याच कोणतरी असतील तुम्ही.
हा.
नाही, संध्याकाळ 4-5 वाजले.